या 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 पोरेसनी. हा काय तिळगुळ द्या आता? हा ना मग मग तिळगुळ द्या उडून मग. हा असं आहे का? <laughs> ते म्हणता सकाळ सकाळ मग कस काय? हा हा मन मम्मी म्हणे दिये म्हणे आतीच बटास ना घर म्हणे आपले गाव जाण्याचे म्हणे आज सांगणार ती म्हण मम्मी. मग त्यामुळे मग मी ही लागू मग मी जायला ना तू तू तिळगुळ देव आले मग तिथला मैया म्हणे आम्ही बियतच म्हणे संगे मग त्यान करता त्यासले बी लई येऊ मग. हा चांगलं घे चांगलं घेऊ का? हा गाव जायला ना? कोण गाव जायला मात्र तुमले? हा काय माहिती पण मन मम्मी सांगे आमले गाव जाणं शे म्हणे. हा मग चाल म्हणे तू पटकन दिये म्हणे मग आपलून जासूत म्हणे गाव आज सांगे. त्यान करता मी पटकन जप माहीन उठी गो आणि पटकन तयारी बियारी करीन मग तिळगुळ द्या म्हणून मग. <laughs> नाही रे कसा ना काय तुन मम्मी खोटं बोला नाही वैसं नाही सुदे कसं काय गाव जाई तुन मम्मी? हा मग तू ऐकत नाही बाबा जल्दी उठा ना अंग ना मग त्यान करता तुन मम्मी सांगावी मग. हा नाही नाही अक्का मग मन मम्मी खोटं नाही सांगा आमले खरंच जाणं शे गाव. हा हा असं आहे का? चांगलं आहे दादा चांगलं आहे का? अक्का दादू करा घ्या मग. हा आमले दादूले बी तिळगुळ देण्याचे ना मग. हा <laughs> मग मग दादूला बी द्या ना बसवणी जपेलचे ना रे तो थोडा टाइम आईच्या. हा तर तिळगुळ तर लिहिली भो त्याला काही खाता बिता काही येत नाही अजून काही दात नाही शेत त्याले. हा तुम्हाला ब्याको दोन वरीस मा जाईना दादा तो मग तिळगुळ वाटाली ना तुम्हाला मा. मग मग आम्ही लय जासूत ना लय जासूत ना त्याले तिळगुळ वाटाले. मग का मग आम्ही शेत ना. हा तिळगुळ वाटायला बी लय जासूत आणि आमना धाबावर पतंग बी उडावायला लय जासूत त्याले. हा हा असं आहे का? चांगलं आहे चांगलं आहे दादा का आमना बी लय जाणार बसवणी तिळगुळ थांबताना ना. मग मग द्या ना अक्का द्या ना. हा मला ना तीन लाडू द्या. <laughs> हा मग बड मिक्सर असले हो तीन त्या ना तुला तीन आवडत का? तीन देसू का मग? हा
नका नका अक्का ये तीन लाडू बिडू देऊ नका बरं. हा अवघड तिनं तीन चार वाघाडी येईल शे. हा त्या मम्मीनी तर यांना आल्या आराया मारी जाईन ती इथला नको चेंडू रे म्हणे हागत फिरशी ना म्हणे. आणि इथला मग इथला मग दोन डाव जाई येईल शे तो अक्का. हा ते नका द्या द्याले खाऊ गुल्याले.
ए तू चुप बट रे समजत नाही काय नाही तुला चुप बटत नाही जास्त शहाणपणा करा नका. हा हा का खरं खरं याला ना याने तीन चार वाकाडी लिहिलचे तामना घर सुद्धा याने तीन लाडू खाला. हा याला आता नका द्या. हा का रे? हा तर इथला लाडू खावा घ्या टाकू तीनच मग दवाखाना जाणं पडेल हागायची ना मग त्या पोरे बरोबर सांगणार ना.
नाही अक्का काय बी सांगणार या खोटं सांगणार मग. हा एका मला घरून जात का दकाले. हा जाऊ द्या नका द्या काय तिळगुळ ल्या जाऊ द्या आणले ल्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हा दादा तुम्ही बी नेमन शिका सौरा बडा चांगलं बोला लढाया झगडा करू नका. हा थांब जर आमना लय जाय तिळगुळ थांब जर. कोमल हो कोमल या पोऱ्याचे लय ते तिळगुळ वाटाले याच्यात लय ते तिळगुळ आपला बी त्याच्या देवाले.
अक्का अण्णा त्या काय दकाय नाही राहणार पण हा कथा बिथा जायला शेत.
तुले उजी परेड राह दादा दल्ला बाप्पाले. हा तू अण्णा तू अण्णा बी जायला होती ना मित्र मंडळी तिळगुळ देवाले मग. हा असं आहे का? हा, मग तुम्ही नाही जात का तुमच्या मैत्रिणी असले तिळगुळ देवाले? हा तुमनी डुगडुगी मावशी, अमन मम्मी, ती शोभा मावशी, हा तुमच्या मैत्रिणी असल्या नाही जात तुम्ही तिळगुळ वाटाले? अ तुला मारी माया काय तुले मला म्हणत तू काय मैत्रिणा मुत्रिणा म्हणे. हा लाडे लाड्यांची तडा पाडे म्हणे. हा हा तसा अक्का तो दगा ना. हा मग करायचे ना मग तुम्ही मैत्रिणा नाही शेत. हा हा दादा उका. हा काय तुझं दादा नाही लागो दादा, उची बार बडायची तू दमदर आई तिळगुडले आम जावा घरी घर. हा आणि ना पतंग उडाने मन समाजात बरं मागला साल ना हात चिरली जात नका. हा मागला साल याचे ना तुले तुम बाप दवाखाना लई गेला तुले. हा हा ना ना या चाल म्हणे तो मांडाना दोरा लेला नाही शे. हा म्हणे या चाल साधा दोरा लेल शे. हा दखा ना आता यास ना पतंगे कशा कापस मी ते. हा हा दक्षूत दक्षूत टाइम ते येऊ दे. हा दक्षूत ना मग.
माय हा असे बडे महिला मंडळ अक्का शोभाताई रीनाताई हा माय मला घरकुता चुकाय नाही अद्दीत. हा कितला दिन जाय बोलायला सुद्धा तयार वयत नाही म्हणत. हा कस काय चुकाय नाही आता माय.
हा ना ना मग मग तू इसरशी हो डुगडुगी, आम्ही नाही इसरावत ना. मग तू तर काय स्वतःहून बोलत नाही बिन, तुला मान मोठा शे, पैसा आला बाईशी बिन तू, मग आमना सारखा काय शे बिन. हा असं मग म्हणतो चाल मग डुगडुगील ती येऊत बुवा आई तिडगुड म्हणतो. हा
हा ना ना मग काय मजाने चाव तीच बिन पैसा वाला बाईचे म्हणे. हा कोणी सर नव्हतं मग तुम्ही तर माय व दकिले निकाल मान घाललेत कद्या कद्या घर मागून जायत नाही त्या कत मग मग काय बोले माय माणूस मी बी गुपचूपच राहू माय. हा वाटीच राहीन तर माले माय म्हणता इसले काय होऊन माय म्हणतं येट्यावर आणं म्हणतं. हा बोलतेत नाही चालतेत नाही नी असं असंच म्हणता ना तू माय मी बी.
हा ना मग मी सुद्धा एक दोन डाव परतो ती काढे बरं डुगडुगी तुम्ही. हा काय नाही नुसतं म्हणजे तुला असं म्हणणं होतं स्वतःहून बोलायला पाहिजे बा, असं थोडी राहत. मग एक शब्द बोलते तर काय दाखलं होईस का माणूस मग.
हा मग मी बी तेच म्हणू ना माय म्हणतं ना लढाई नाही भानगड नाही आणि या काय बोलते बी नाही म्हणतं. मग मला बी वाटत म्हणतं मग तुम्ही बोलायला पाहायला बा असं.
हा मिठाडा का आले. हा आता तिळगुळ वाटायला येईल ना, ये राहिले तिळगुळ डिडेन गोड गोड बोलिले. हा गोड होई जाते अशी करा मग.
<laughs> हा ना हा ना ते तर ना ते काय नाही हो माहिती काही चांगलं वाटच का माय आपले कायम असे बोलानी ज्यांनी सवय. हा आणि एकदम अशी गुमसुम बरे मजानेच वाटच माय. आणि कसं येरा यार ना काही ना काही आडीच जास पीठ रे मीठ रे काही ना काही मग आडसच ना हो माय मग. आणि पैसा वाला बाई ना काही आडत नाही का मग का रे ना ताई. हा काय मजा ना चाव तीस बी.
हा नवीन खरंच आहे पैसा वाला ना आळस, पण तरी बी पैसा वाला मान अशी तटत राहत ना बिन.
असं गरीब लेस कोणले बी मान खाली घालले पडत असं.
नाही हो माहीत आहे मला काय पटत नाही बरं बिन तुम्ही अशा चाळी राहण्यात ना हा, मला राग येस बिन मग असं. हा असं दाखलं मोठं मला काही आवडत नाही गड्या असं. हा
जाऊ द्या माय काय लायदी ना तुम्ही बी. हा दाखलं मोठं पैसा आला सण सारखा सण मग आणि काय लायदी ना तेच रडगाणं पैसा वाला आणि गरीब नि माय. हा तिळगुळ वाटायला येलचे काढे मागलं उकानी काढायला येलचे तो तुम्ही. हा
हा हो माय अक्का दकाना काही लई येतीस त्या ताईन द्यावी उपटच उपट. हा बडा ते इथला दिन जाईन उन्हात चहा ठेवस.
नाही हो माय चहा बी राहू द्या. हा, म्हणे चिंकी घर जेवायला राहायचे आराया आहे ती तिला म्हणतो मी वाय द्यास मी येस म्हणतो ते ऐकली तिने रानकुलीनी. हा म्हणे तू तर सांग ये मग मी तुला सांगेल जेवसू अशी सांगे माहिती.
हा असं आहे का बडा ना माय चालू मागू जाईना मग किती टाइम लागावा चहा ठेवाले मग. आणि खरंच ना माय तुम्ही चिंकी आपताले त्या पोरे दोन तीनच पोरे फिरी राहतात चिंकी काय दगायनीच नाही. हा मला असे वाटलं की माय म्हणतो का तब्येत बिघडेल शे का काय चिंकीनी दसू म्हणतो जासू तिडगुड वाटाले ते मग विचारसू तिथला ना तुम्ही लाग्यात पाय. हा असं वेगळी.
हा चांगलं मी घेऊ का? हा, आमले बी येणंच होतं. हा
का बरं नाही म्हणते हो माय ताई चिंकी? हा
काय नाही हो माय डुगडुगी आता कशी मोठी वेगी ती तिला समजायला लागे. ती सांगत नाही मी पोरेस मा राणी. हा मी पोरेस मा राणी असे कोठे बी दाडो ना ऐकतच नाही ती. हा हा ते काही ती वेगी ना होती शोभा मग त्यान करता अं, जाऊ दे उलट चांगलं शेते मग तशी सवय पडते ना मग पुढे जायच नाही आको पोरेस ना राणी चांगलं आहे हो का नाही पटत नाही पटत तिनं घर भले ती भली मला तशीच आवडत बी. हा हा ना माहिती आहे ना. हा तशी नाही पटत माहिती ना अभ्यास उभ्यास तेच करणार. हा इथं तिथं खेळा जाई त्या समोर नाही त्या छोटी दिस ना हा अशीच करत नाही. मी काय सांगणार ना अक्का तुम्ही बटा तुम्हाला गुलब्याशे ना करमायन कोणता बी दोरा काढी लय पतंग उडा आणि उजी धूम चालू होती त्यासनी. हा मला काम ना जाऊ रे शिवाय दोराज ना तो उरू द्या आणि तो आणि नवीन काय सांगताय हात बीत चिराय ना काय मी जाजरीन मला काय चीत लागत नाही. तुम्ही या मग हा आरामतीन या तुम्ही चहा बी पीस बरं का डुगडुगी काही राग मानू नको इसू मी सकाळी काय आको. हा
हा मग काय कमाल करतीस माय तुम्ही बी बटाना. हा
नाही हो माय खरं ना खरं ना जाऊ द्या ना येसू ना मी येसू ना. हा जाऊ देऊ का डुगडुगी खरंच आता कसं सण ना दिन का कोणी ना कोणी येतं जातं चालूच राहत ना मग तिळगुळ दिवाले त्याला जाऊ दे आणले बी इसूच सकाळी काय आको. हा हा
हा दखा बिन मग काय सांगू आते. हा जाऊ द्या मग इजात ना सकाळ.
ए काय मंडळी कथा निघणार तो तुम्ही? हा बाई सण झालं का सण आणि कटे जाईनात म्हणतं.
कडे जाऊ तू आबा अण्णा बेटी घ्यायचा रस्ता मा म्हणत चाल भो आबान त्यातली बी ती लय ना दिदूत म्हणत. हा मग आता सणशी या निमित्तानेच भेट बी होई जात बुवाजी.
हा बा मी घर बी होतो रे भाऊ, तू काय घर नाही भेटणार मला. मी म्हणलं मग चला दादा दादा दाखवत म्हणलं कुठे बी वहिनी त्यातले विचारू तर वहिनी त्या बी म्हणे अजून घर यायला नाहीत म्हणे त्या म्हणे. तू काय सीधा वावर म्हणे इकडे फिरायला लाग्या रे भाऊ. हा <laughs> अरे काही नाही रे अण्णा, ये इकडे येलो तुम्ही तात्याकडे. हा <laughs> त्या ए, आपला नाही का त्या अं, वरोडी कानडीवाला त्या आपला बाबांच्या शेतात ना त्याचा निरोप लायला तात्या. मग तात्या तू बसली तर मग जाऊ दे जाऊ दे म्हटलं कुठं जाऊ दे जाऊ तात्या बी. हा <laughs> असं चाय पाणी मग मग यामा टाइम नाही घ्यायची की वार म्हणजे राही ना तू भला म्हणते नाही असं आहे का तेच म्हणतात चालू म्हणतं मला सहा भेटी. हां काही नाही हो तिकडे वरड कानाला जाल तू मग तसंच भेटू की साखरपुडाला जाल तुम्ही. हां मग तुम्हाला त्या भाऊपांनी तसं निरोप द्यायला होता हो बाट येल होतात म्हणे बाट सांगत म्हणे काय ते मुंजान उद्यापन बाकी शे बा तर मग तेवढं करेल ना बुवाशी काय ते तसं सांगितलं म्हणे तसं तुम्हाला नंबर बी लागेल ना दोन्हीच ना मला नंबर लिखी देईल शे तेच नाही त्याच नावाला नवीन तुम्ही फोन लाई द्या म्हणते काय म्हणतात काही नाही ते.
बे का अण्णा तुमना तथा बी भाव पंचायतीचा हे गावमा बी तथा बी तुमना कूद गाव कोणता हो मग?
अहो आप्पा न कोत गाव तेजे हो वरड कानाचे पण मग आम ना आजोबा पंजोबा व्यवसाय निमित्त येईल त्यात आडच ताईकू घेत मग <clears throat> असं त्यामुळे हां बाकी काही नाही तो विषय होत राही. हो चला ना मग घर चला ना तिथला जोड येईल शेत घर येत मग चला.
हा जाऊ तो कुठे काय एवढं मग आठ थोडं दोन गप्पा बटल्या अरे चौक मागाचे बटा लोक येत राहतात. हा गप्पा टप्पा होतीन भेटी गाठी होतीन. हा ना आणि नशीबशी आपण खेडा गावामध्ये येतच म्हणतो. हो हो नाही तर चिटी मा बाई कथा सहनी लागणार चालणार क्या समजत बी नाही. हा पोऱ्याला फोन लावता म्हटलं काय रे बेटा सकाळी काय म्हणे काय नाही म्हणे सकाळी पैसे जेवण म्हणे आली. लिहा काय करतस ना सण लागत ना सून लागत शिटी वाळातली. हा बाई उठतस दिनले उठतस का चालणार कंपनी मा संध्याकाळ होईन का उन्हात घर आणि कोण राहणार मग घर मा कोण बोलणं नको चालणं नको. हा तसं नाही ना बरं आहे ना आपलं.
हो पटासकडे तशी वीज जायची आपा काय सांगे तुम्हाला ते काय गावे गाव बी काय राहणार नाही आता सण पान काय दखत नाही आते पहिल्यासारखं नाही राहणार गयात त्या पहिला दिन पहिले होतं ते सण चेन गोडधोड करून या मग डमुक करत आणि तवा ती गोडवा बी होता सण. हा ते तुम्ही बाई म्हणले पटत सवय काय मग करीन मग काय जातच मग पहिले कसं महिना नादारी ना दिन होता साला या सण असू दे यात का तो माणूस काहीतरी गोडधोड करीन खाय. हां आणि तेव्हा त्यांना महत्व बी होतं बा. आणि ते लोकेच पा पैसा ही लागेल शेतच मार मोमर पैसाचे लोकेच पा. हां आता काय सण सुनेस वाट टाकतस का उन्हा का मार कोंबडा आणि उन्हा का मग मग चालूच रास पाहुणा उन्हा का करपुरी आणि करणी वाटा का काय वाटा का नाही शनिवार रविवार चालू बोकडा टाकीसन मग पहिले होतं ते सण सुन महत्व आता काही राहिलं नाही. हा तेवढी गोट मात्र तुमने करी बरं का भाऊ. हां ते विषय पहिले होतं खरं सणले महत्व. आता तुम्ही बाई विचारा लोक मकर संक्रांत का आपण म्हणत रे बस त्या त्या टी व्ही मा दाखले तर ते सांगत की ते पतंगना सणशे म्हणे. आता गुजरातवालाच ना सण वेगळा आपला वेगळा आता काय आता काय कशी कशी सांगा ना बरं आता असले हो मग हां त्यांना काही माहिती राहत नाही ठाव ठिकाणा आता त्यांना परत काय माहिती राही हो. मग जाऊ द्या चला चला घर काय नाही येऊत ना मग घर ते येऊ चहा पाणी प्या वगैरे काही लिहा घर ते येऊत मग बसूच लागल्या जाटे एक डाऊन काय टेन्शन नाही. हां
आजी म्हणतो बाबा चला मग चला का ते तुम्हाला शब्दान बाहेर आहेत का चला अण्णा सांगितलं राहणार आपण त्या घर जाय मग चला ते तटीने येऊत मग नंतर. हां पण मात्र आप्पा आज आईचे बरं का. हां सब आजी म्हणतो ते आणि नाही का काय सांगते जागा ना थोडं तंटा मोडायला जाणार आपले चुकला लाप्पा आणि तेच ना भाऊ ना जागा ना तंटा चालूशी झाला तर जाणं बरं का आपले लवकर आवरा.
हा तुम्ही बाई त्याचा आवर नाही नाही का अजून? दका मी तरी सांग घेऊन तू बरं का दिसले बाबा ना आपस मग मिठाल्या म्हणता काय लोक ते आजू करतात लोक बी ना खतरनाक असे चला खरंच हे ना अवघड शे. चला देखो चला. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.